नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहोत त्रिशुंड गणपती मंदिर, सोमवार पेठ, पुणे येथे. तर मित्रांनो, हे गणपती मंदिर वर्षातनं एकचदा ओपन होते, म्हणून इथं आम्ही दर्शनासाठी आलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल की रात्रीचे 10 वाजून 27 मिनटं झालेले आहे. गर्दी खूप आहे मित्रांनो. हा बघा माझा मित्र अनिल, तुम्हाला पाठीमागे रांगात दिसत असेल मित्रांनो. तर विषय असा आहे मित्रांनो, मंदिराच्या तळघरामध्ये जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी त्याच मार्गाने यावं लागतं, म्हणून उशीर होतो.
पोरग काय राव, लहान लहान पोरग
कुठं चालले तिकडे? येण्याचा बाजार उभा राहायचं तिकडे, कुठं जागा आहे?
अहो, तिथं उभं राहायचं.
मित्रांनो, 7 वाजून 38 मिनिटापासून लाईनमध्ये लागले, अजून दर्शन नाही झाले. तुम्ही बघू शकता की गर्दी आहे. सगळेजण रील बघून आले, मोबाईल बघून आले. किती गर्दी आहे, लोक चंद्रचंद्र करत आहेत.
नागरिकांना विनंती आहे, सगळ्यांना दर्शन मिळणार आहे. प्लीज चेंगराचेंगरी करू नका. लाईन एक एकच जण आतमध्ये जाणार आहे तळघरात आणि एक एक जण वरती येणार आहे, त्यामुळे प्लीज कालवा करू नका आणि पोलीस डिपार्टमेंट आणि मंडळाचे कार्यकर्ते यांना सहकार्य करा.
तर मित्रांनो, खूप वेळ झाला आहे. रात्रीचे 1 वाजून 11 मिनिटं झाले आहेत. मंदिराच्या डाव्या साईडकडून आम्ही प्रवेशद्वारमधून. तर मित्रांनो, पुष्कळ वेळ झाला. आता आतुरता आमची संपली आहे. बाप्पांचे दर्शन आता थोड्याच वेळामध्ये आम्हाला होणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तिथं पण कमी पेस आहे. तर बाप्पांच्या समोरच खाली तळघरमध्ये जाण्यासाठी छोटासा एक मार्ग आहे आणि एकाच मार्गाने खाली जा.